या नराधमाचं करायचं काय एन्काउंटर एनकाउंटर या नराधमाचं करायचं काय अभी दुसेनच करायचं काय बलात्काराची शिक्षा काय फाशी द्या फाशी द्या अभि दुसेनला फाशी द्या न्याय द्या न्याय द्या चिमुकलीला न्याय द्या ऐसी सजा इसको दो आगे कोई बलात्कारी ना हो लव जिहाद मुर्दाबाद लव जिहाद मुर्दाबाद से लैंड जिहाद से हत्या से आतंकवाद से हम देखे रहेंगे हम दे चुके हैं वर्क बोर्ड से वर्क बोर्ड से तीन तलाक से हम देखे रहेंगे कश्मीर से पाकिस्तान से हिंदुस्तान से हम देखे रहेंगे धर्मांतर से और जिहाद से ब्लैक मेलिंग से घुसपौरी से पत्तर बजी से हम देख के रहेंगे हम देख चुके हम देख के रहेंगे बोलो भैया हम देख के रहेंगे आगागी। आगागी। हम देख के रहेंगे लव जज से लव जय आपण थांबलेले माझ्या बंधू भगिनी आणि माझ्या स्वयंच्या काही मैत्रिणी आहे त्यांना माझा आव्हान आहे आज अजून मोर्चा निघाला आकशा हा कशा निमित्ताने निघाला हे तुम्हाला सांगायची गरज नाहीये कारण हा बलात्कार त्या मुलीवर नाही तर हिंदुत्वावर झालेला आहे हे लक्षात ठेवायचं आपल्या घरातल्या प्रत्येक मुलीवर प्रत्येक स्त्रीवर एवढे संस्कार तिला एवढी कट्टर बनवायची त्यांच्या मोलण्यातून आपली मुलगी आपली स्त्री एकटी आली पाहिजे ताटमाने खाली मान घालून ती आली पाहिजे नाही त्यांच्या स्त्रिया आपल्या गल्लीतून जाता बुरखा घालून जाता कशा जातात त्या त्यांना कोणाची सोबत लागत नाही आपल्याला जर त्यांच्या मोह्यातून जायचं आपल्याला दोन जणी सोबत जाव्या लागतात कारण आपल्या मनात ती भीती आहे काही करतील का ही भीती कमी करायची त्यांच्या मोहल्यातून एकटा येण्याची एकटा ता ताकद ठेवायची प्रत्येक प्रत्येक मुलींना संस्कार द्या महिला मातृशक्तीमध्ये या त्यांना तिथे समजा लवज यात काय असत ते आम्ही जातो म्हणून आम्हाला माहिती आहे ज्या घरी बसल्या त्या अजूनही अंधारात आहे आणि ही जी मशाल प्रत्येक हिंदू धर्माच्या याच्यामध्ये प्रत्येकाच्या मनात डोक्यात जी पेटली आहे ती पेटतच ठेव द्या तिला विजू देऊ नका ती आज ही मशाला जर विजली तर ती कायम स्वरूपासाठी विजली जाईल आणि त्यांना आपल्यावर राज्य करायला वेळ लागणार नाही हे लक्षात ठेवा म्हणून माता भगिनींना विनंती आहे त्यांनी या सर्व गोष्टी लक्षात घ्या आपल्या मुलीला आपल्या बहिणीला सांभाळा त्यांना कट्टर बनवा एवढंच सांगते हे सर्व लक्षात ठेवा कारण आहे ना आज मुली त्या मुलीच्या मनावर शरीरावर झालेला आघात आहे ना प्रत्येकाच्या आपल्या मनावर हो आणि शरीरावर झालेला आघात समजून सण वागा